मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल 2 पाटी 1 शेळी, शिरोही 2 शेळ्या, कोटा 1 शेळी आणि गावरान 3 शेळ्या. या पहा, सुरुवातीला या पहा गावरान 3 शेळ्या आणि सोबत 5 पिल्लं. बाकी पुढे पाहूयात. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. काही शेळ्या 6 दात, काही शेळ्या फ्रेश 8 दात आणि सोबत 5 पिल्लं आहेत. एक शेळीसोबत 2 बोकड, एक शेळीसोबत पाठ बोकड आणि एक शेळीसोबत एक पाठ, असे 5 पिल्लं आहेत 3 ते 3.5 महिन्याचे. गावरान 3 शेळ्यासोबत 5 पिल्लं. आणि यानंतर ही पहा, ही कोटा शेळी. ही शेळी आहे 4 दात झालेली, 2 महिने गाभण आहे, तिसऱ्या वेताला. कोटा 4 दात, 2 महिने गाभण, तिसऱ्या वेताला ही कोटा शेळी. आणि यानंतर हे पहा शिरोईमध्ये या 2 शेळ्या, 4 दात 6 दात, शिरोईमध्ये या 2 शेळ्या आहेत तिसऱ्या वेताला आणि एक शेळी चौथ्या वेताला, 1 महिना गाभण आहे. खाली समजून व्यवहार केला जाईल. शिरोई शेळ्या आहेत या 2, 4 दात 6 दात, तिसरा आणि चौथं वेत. आणि यानंतर हे पहा बीटल. बीटलमध्ये एक आदन पाट आहे 5 ते 6 महिन्याची आणि एक पाट 2 दात झालेले आहे, 28 इंच हाईट. आणि एक शेळी 4 दात झालेली आहे, 30 इंच हाईट. शेळी 1 महिना गाभण आहे. पाटी दोन्ही पण खाली आहेत मित्रांनो. लाड गोट फार्म, गाव रायरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, पाहू शकता आपण. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बिटलमध्ये 2 पाटी 1 शेळी, शिरोही 2 शेळ्या, कोटा 1 शेळी आणि गावरान 3 शेळ्यासोबत 5 पिल्लं. पाहू शकता आपण. प्युअर बिटलमध्ये 2 पाटी आणि 1 शेळी आहे. तर नक्की संपर्क करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.